ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहात. आज ऐकूया या पुस्तकातील 1978 या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. स्वामी म्हणतात, साधकानं आध्यात्मिक पारमार्थिक अनेक ग्रंथ वाचण्यापेक्षा 2-3 ग्रंथ एकाच विचाराचे नीट अभ्यासपूर्वक वाचावे. स्वानुभवी वक्त्याकडून, शक्य तर सद्गुरूंकडून त्याच ग्रंथांचं श्रवण करावं, त्यावर चिंतन मनन करावं, तदनुसार साधना आचरण करावं. असं दीर्घकालपर्यंत करत राहिल्यास मोक्षप्राप्तीचं ध्येय याच जन्मात गाठणं शक्य होईल. मोक्षप्राप्ती याचा अर्थ स्वरूपबोध. मी कोण आहे, परमात्मा कोण आहे, विश्व काय आहे आणि हे तिन्ही एकच आहे हे जाणणं, शब्दानं जाणणं, ग्रंथावरून जाणणं हे परोक्ष ज्ञान. पण त्याची अनुभूती स्वतः घेणं, मी तोच आहे या सोहम बोधावर येणं ही अपरोक्ष अनुभूती. इथपर्यंत साधनेची मजल पोहोचणं हे अत्यंत अवघड काम आहे, पण अशक्य नाही. त्यासाठी जी काही पथ्य साधकानं पाळणं आवश्यक आहे त्यात हे महत्त्वाचं पथ्य आहे की फार ग्रंथ वाचू नयेत, भलत्या ठिकाणी श्रवणाला जाऊ नये, नाहीतर नवीन साधकाच्या मनात गोंधळ उडण्याची शक्यता आहे. समर्थही म्हणतात, एक्या ग्रंथे निश्चयो केला तो दुजियाने उडवला. असं होऊ नये म्हणून स्वामी माधवनाथ नेहमी सांगत की भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध हे मोठे प्रमाण ग्रंथ आणि मनोबोध, हरिपाठ, नारद भक्तिसूत्र यासारखे छोटे पण साधनेला उपयुक्त असे ग्रंथ मननपूर्वक वाचावे. आता सुषमाताईंचं निवेदन असं, स्वतः स्वामीजींनी आपल्या 35-40 वर्षांच्या निरूपणाच्या काळात याच ठराविक ग्रंथांवर प्रामुख्यानं निरूपण केलं. त्यांनी स्वतः प्रवचनाच्या दृष्टीनं अभ्यास म्हणून उपनिषद, आचार्यांचे ग्रंथ, एकनाथी भागवत, तुकोबांची गाथा, ज्ञानदेवांचे अभंग, इतर संत वाङ्मय खूप खोलवर अभ्यासलं. पण ते साधकांना आवर्जून सांगत की शब्दजालम महारण्यम, असं आचार्यांनीच म्हटलंय. तेव्हा अफाट वाचन करण्यापेक्षा नेमक्या ग्रंथांचं थोडं वाचन, त्यावर चिंतन करावं, पण साधना जास्त करावी. तीही बहिरंग साधनेपेक्षा अंतरंग साधना म्हणजे ध्यान, नामस्मरण हे जास्त करावं. कारण हे ग्रंथ नुसते वाचून कळत नाहीत. त्यासाठी गुरुकृपा आणि साधना ही अत्यंत आवश्यक आहे. साधनेनं वाच्यार्था पाठीमागचा लक्ष्यार्थ त्याचं आकलन होत जातं. त्याचबरोबर साधने वाचून, प्रचिती वाचून लिहिलेली जी पुस्तकं असतात ती कटाक्षानं दूर ठेवावी, कारण त्यातील उलटसुलट विधानानं साधकाच्या मनाचा गोंधळ उडण्याची शक्यता असते. स्वामी माधवनाथांनी स्वतः त्याच पद्धतीनं आपल्याकडे येणाऱ्या साधकांना मार्गदर्शन केलं. श्री ज्ञानेश्वरी हे भगवद्गीतेवरचंच भाष्य असल्यानं ज्ञानेश्वरीवरील निरूपणातून या दोन्ही ग्रंथांचा परिचय, अभ्यास श्रोत्यांपर्यंत पोहोचत असे. श्रवणाच्या जोडीनं साधनेवर भर असल्यानं साधनेत येणाऱ्या शंकांचं निरसन करण्यासाठी स्वामीजी स्वतंत्रपणे सत्संग घेत. त्यात समाजकारण, राजकारण कटाक्षानं वगळून फक्त पारमार्थिक साधनेविषयीचा विचार, प्रश्नोत्तरं होत असत. साहजिकच त्यामुळे साधनेला गती मिळत असे आणि ग्रंथांचे अर्थ उलगडत असत. प्रपंच आणि परमार्थ एकरूप करायला शिकवणारा आणि स्वतः साधना सिद्ध होऊन इतरांनाही परमार्थ मार्गावर सिद्ध करायला शिकवणारा समर्थांचा दासबोधासारखा ग्रंथराज, यावरही स्वामी माधवनाथांनी 12 वर्ष निरूपण केलं. दासबोध हा साध्या मराठी भाषेमुळे कळायला सोपा पण आचरायला अवघड असा ग्रंथ आहे. पण जे दासबोधात आहे तेच ज्ञानेश्वरीत आहे. दोन्हीत बोधाच्या दृष्टीनं काही फरक नाही. तेव्हा एक ग्रंथ समजला तर दोन्ही समजतील. फक्त अलंकारिक भाषेमुळे आणि मुळात अवघड शब्दामुळे ज्ञानेश्वरी सामान्याला कळत नाही. पण दोन्ही ग्रंथात एकच सांगितलंय, स्वरूपबोध, आत्मज्ञान. हाच स्वरूपबोध होण्यासाठी स्वामीजींनी या 2-3 ग्रंथांवर विशेष भर दिला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.